मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विलेपार्ले, मुंबई येथे मुंबई मेट्रो मार्ग सात अ वरील डाऊनलाईन टनल ब्रेक थ्रू कार्यक्रमादरम्यान पाहणी केली आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांकडून कामाच्या प्रगतीचा आढावा घेतलाय. एक सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी पहिली टीबीएम मशीन जमिनीपासून तीस मीटर खाली भूगर्भात उतरवण्यात आले. मेट्रो मार्ग तीनच्या वरून सहा उन्नत रस्त्यांखालून मोठ्या सांडपाणी वाहिन्या व जलवाहिन्यांना क्रॉस करून टीबीएमने बोगद्याचा ब्रेक थ्रू आज यशस्वीरित्या पूर्ण केला. मेट्रो मार्ग सात अ मुळे मुंबई महानगर प्रदेशातील विविध मेट्रो मार्ग थेट विमानतळापर्यंत मेट्रोने जोडले विमानतळापर्यंत मेट्रोने जोडले जातील. या प्रसंगी मंत्री मंगल प्रभात लोढा, आमदार पराग आळवणी आणि संबंधित विभागाचे अधिकारी उपस्थित होते. CRIME WARTA NEWS.
Chhatrapati Shivaji Maharaj टर्मिनसपासनं airport स्टेशनपर्यंतचा हा जो काही एक सेक्शन आहे, याच्यामध्ये आज टीबीएम ही टनेल पूर्ण करून बाहेर आलेली आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही उपस्थित आहोत. हे जे काही काम चाललेलं आहे, एक इंजिनिअरिंग मार्वल आहे की ज्यामध्ये पहिल्यांदाच जी काही आपली मेट्रो आहे, ही त्या ठिकाणी जी अपग्रेड मेट्रो आहे ती येऊन आपल्या अंडरग्राऊंड मेट्रोला मिळते आहे आणि त्याचा कॉन्फ्लुएन्स या ठिकाणी होतो आहे. त्यामुळे एलिव्हेटेड मेट्रो आणि अंडरग्राऊंड मेट्रोचा कॉन्फ्लुएन्सचा हा एरिया आहे. अतिशय कठीण अशा प्रकारचं हे इंजिनिअरिंग होतं, जे या ठिकाणी आज एम एम आर डी एच्या माध्यमातून जे कुमार कंपनीने केलेलं आहे. त्यामुळे तेच बघण्याकरता आणि त्याचा अनुभव घेण्याकरता आम्ही या ठिकाणी आलो होतो. आपल्याला कल्पना आहे की मुंबईमध्ये मेट्रोचं काम अत्यंत वेगाने चाललेलं आहे आणि पुढच्या वर्षीपर्यंत दीडशे किलोमीटर मेट्रो ही डिलिव्हर झाली पाहिजे, या गतीनं आमचं काम चाललेलं आहे. मला विश्वास आहे की मुंबईकरांकरता ही मेट्रो एक नवीन लाईफलाईन म्हणून या ठिकाणी काम करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.